शेतकऱ्यांना ताबडतोब भरपाई द्या, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष दीपक पाटील यांच्या अधिकाऱ्यांना निवेदन. परतीच्या वादळी पावसानं धुमाकूळ घालून प्र- शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलेलं असतानाच आता पुन्हा अवकाळी पावसानं लागोपाठ तडाखा देऊन शेतीचं प्रचंड नुकसान केलंय. या पार्श्वभूमीवर तातडीनं पंचनामे करून व मदत मिळवून देऊन संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर आधार द्यावा अशी मागणी राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण उर्फ मुन्ना पाटील आदींनी निवेदनाद्वारे केले. नंदुरबार तालुक्यातील पूर्व भागात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकरी राजा आर्थिक संकटात सापडलाय. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून नेलाय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ पंचनामे करून मदत मिळावी या मागणीचे निवेदन राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण उर्फ मुन्ना पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीनं नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठ यांना देण्यात आला. याप्रसंगी भालेर गावचे सरपंच चंद्रशेखर पाटील, खोंडामळीचे दिनेश पाटील, नगावचे सरपंच हर्षल पाटील, शिंदगावांचे भरत पाटील, भालेर गावातील शेतकरी बन्सीलाल पाटील, जुन मोहिदे येथील शेतकरी जगदीश पाटील, नगाव येथील शेतकरी हिम्मत पाटील, तिसी गावातील शेतकरी भगवान पाटील, शेतकरी ज्ञानेश्वर पाटील यांच्यासह परिसरातील शेतकरी उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.